श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे वर्षातून एकदाच येणारी गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण कोणत्या चुका करू नये, तसेच या दिवशी आपण काय करावे काय टाळावे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे आषाढ महिन्यातील पौर्णिमेचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा ही एक परंपरा आहे जी सर्व आध्यात्मिक आणि शैक्षणिक गुरूंना समर्पित आहे. हे गुरु कर्मयोगावर आधारित त्यांचे ज्ञान शिष्यांना देतात. गुरुपौर्णिमा ही भारत, नेपाळ आणि भूतानमध्ये हिंदू, जैन आणि बौद्ध धर्मामध्ये साजरी होते. गुरुपौर्णिमेचा दिवस हा आध्यात्मिक गुरूंना समर्पित असतो. महर्षी वेदव्यास यांच्याविषयी आदर व्यक्त करण्यासाठी गुरुपौर्णिमा जी आहे तर ती साजरी केली जाते. असे मानले जाते की याच दिवशी वेदव्यासांनी आपल्या शिष्यांना भागवत पुराणाचे ज्ञान दिले. शिवाय व्यासांचा जन्मसुद्धा याच दिवशी झाला, म्हणून गुरुपौर्णिमेचा दिवस हा व्यासपौर्णिमा म्हणूनही साजरा केला जातो. यावर्षी जी गुरुपौर्णिमा आहे तर ती 21 जुलैला आहे. या दिवशी आपण गुरूंची उपासना करायची असते. गुरूंचा आशीर्वाद मिळावा म्हणून आपल्याला गुरूंची सेवा करायची असते, गुरुमंत्राचा जप करायचा असतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये देवापेक्षा वरचा दर्जा हा गुरूंना देण्यात आलेला आहे. अशा या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण काय करावे, काय करू नये, काहीही झाले तरी कोणत्या चुका आपण या दिवशी करू नयेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, या दिवशी आपण काय करावे तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती उठावे, स्नान करावे. स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही थोडेसे गंगाजल, चिमूटभर हळद किंवा चमचाभर कच्चे दूध टाकू शकता. यानंतर आपल्याला उगवत्या सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. आपल्या आईवडिलांना नमस्कार करायचा आहे, त्यांचे आशीर्वाद घ्यायचे आहेत. आपली आई ही आपली पहिली गुरु असते, त्यामुळे हा जो दिवस आहे तर तो तिचाही आहे. यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे तर त्या दरवाजाचा जो उंबरठा आहे त्याला हळदीचं लेपन करावं, ज्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता नष्ट होते. आपल्या मुख्य दरवाजावरती ओल्या कुंकवाने किंवा ओल्या हळदीने स्वस्तिक चिन्ह काढावे. स्वस्तिक हे आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय पवित्र चिन्ह मानले जाते. जेव्हा आपण मुख्य दरवाजावरती स्वस्तिक चिन्ह काढतो तेव्हा कोणत्याही प्रकारची वाईट बाधा जी आहे तर ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. यानंतर आपल्याला आपल्या तुळशीची पूजा करायची आहे, देवांची पूजा करायची आहे, आपल्या गुरूंचे पाय धुवून त्यांच्या चरणांची पूजा करायची आहे. गुरूंची जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर घरीच आपल्याला या मूर्तीला अभिषेक करायचा आहे, विधिवत पूजा करायची आहे. या दिवशी आपल्याला गुरुमंत्राचा 11 माळी जप करायचा आहे.
या दिवशी श्रीसुक्तम तसेच पुरुष सुक्तमचे तुम्ही 16 वेळा पठण करू शकता किंवा किमान एक एक वेळेला तरी तुम्हाला श्रीसुक्तम आणि पुरुष सुक्तमचे पठण करायचे आहे. जर तुम्ही गुरु केले नसतील तर तुमच्या जवळच्या कोणत्याही मंदिरामध्ये जाऊन तुम्ही सेवा करू शकता. तसेच तुम्ही या दिवशी स्वामी समर्थांची किंवा दत्तगुरूंची, भगवान विष्णूंची देखील सेवा, पूजा, उपासना करू शकता. या दिवशी आपल्याला तारक मंत्र जो आहे तर तो सुद्धा 11 वेळेला म्हणायचा आहे. तुम्ही रामरक्षा स्तोत्राचे पठणसुद्धा करू शकता. तसेच गुरुपौर्णिमेपासून तुम्ही काही संकल्पसुद्धा करू शकता, जसं की तुम्ही गुरुपौर्णिमेपासून ते दत्त जयंतीपर्यंत आपल्या गुरूंची सेवा जी आहे तर ती करू शकता. कामाच्या ठिकाणी जर तुम्हाला दबाव वाटत असेल, अचानक भीती वाटत असेल, मनाला जर हुरहुर लागलेली असेल, मानसिक ताण निर्माण झालेला असेल तर या सर्व समस्या दूर करण्यासाठी तुम्ही तारक मंत्राचे पाणी जे आहे तर ते बनवायला गुरुपौर्णिमेपासून सुरुवात करा आणि रोज हे पाणी जे आहे तर ते आपण प्यायचं आहे, म्हणजे ग्रहण करायचं आहे. कारण तारक मंत्रामध्ये खूप मोठी ताकद आहे. तारक मंत्राचे पाणी जे आहे तर ते एखाद्या टॉनिकसारखे काम करते. बाहेरील बाधा असतील किंवा काही तांत्रिक क्रिया असतील तर त्या दूर करण्याचे सामर्थ्य या तारक मंत्राच्या तीर्थामध्ये आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी, तर या वाक्याचे नेहमी आपल्याला स्मरण करायचे आहे. तर तुम्ही अशा प्रकारे तारक मंत्राचे तीर्थ बनवायला सुद्धा गुरुपौर्णिमेपासून सुरुवात करू शकता. तसेच आपल्याला खरेपणाने वागायचे आहे, एकनिष्ठपणे वागायचे आहे. आपल्याला देवाने जी बुद्धी दिली आहे, वाणी दिली आहे, वाचा दिली आहे, आपल्याला जे कान, नाक, हातपाय दिलेले आहे तर याचा वापर करून आपल्याला या दिवशी जेवढी जास्त करता येईल तेवढी सेवा करायची आहे, नामस्मरण करायचं आहे. तसेच या दिवशी तुम्हाला गाईला एक घाससुद्धा द्यायचा आहे. या दिवशी तुम्ही गोमातेला तुमच्या घरामध्ये जे काही बनलेलं असेल तर त्यातील एक घास नक्की द्या किंवा एक छोटीशी चपाती करा, हिला तूप लावा आणि यावरती तुम्हाला थोडीशी भिजवलेली चणाडाळ ठेवायची आहे, त्यावरती एक गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि असा घास तुम्ही गाईला देऊ शकता, ज्यामुळे 33 कोटी देवतांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतील. जेव्हा आपण गोमातेला घास देतो, गोमातेची पूजा करतो तर गोमाता जी आहे तर ती कामधेनू आहे, ती आपल्या इच्छा ज्या आहेत तर त्या पूर्ण करत असते. आपल्या मुलांचा हट्टीपणा कमी करण्यासाठी, मुलांची शिक्षणामध्ये प्रगती होण्यासाठी त्यांच्या हातून मुठभर हिरवा चारासुद्धा तुम्ही या दिवशी गोमातेला देऊ शकता. असं म्हटलं जातं की पहिली पोळी ही गाईची पोळी असते. त्याप्रमाणे तुमच्या घरामध्ये जी काही पहिली पोळी बनेल किंवा पहिली भाकरी बनेल तर ती नक्की तुम्ही गाईला खायला द्या. यामुळे सुद्धा आपल्याला त्याचे पुण्य जे आहे तर ते प्राप्त होत असते. आता या गोष्टी आहेत आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी करू शकतो, परंतु काही अशा चुका आहेत ज्या आपल्याला चुकूनही करायच्या नाहीत. माणूस आयुष्यामध्ये कितीही यशस्वी झाला तरी त्याने कधीही आपल्या गुरुच्या आसनावरती बसू नये.
गुरु जर खुर्चीवर बसणार असतील तर त्या व्यक्तीने खुर्चीवर बसू नये. मात्र गुरु जमिनीवर बसले असतील तर शिष्य जो आहे तर तो जमिनीवरती बसू शकतो. तसेच भिंतीला किंवा इतर कोणत्याही गोष्टीला टेकून आपल्या गुरुसमोर बसू नका. गुरुसमोर पाय पसरून कधीही बसू नये. असे करणे म्हणजे आपल्या गुरूंचा अपमान करण्यासारखे आहे. आपल्या गुरूंबद्दल कधीही वाईट बोलू नये. असे करणे महापाप मानले जाते. धनदौलतीच्या बाबतीत माणूस कितीही मोठा असला तरी त्याने आपल्या गुरुसमोर कधीही कीर्ती दाखवू नये, कारण गुरूंनी दिलेल्या ज्ञानानेच शिष्यांचे कल्याण होत असते. गुरुच्या ज्ञानाची किंमत ही कोणत्याही संपत्तीने फेडता येत नाही. त्याप्रमाणेच आपल्याला गुरु जर काही सांगत असतील तर ते शांतपणे ऐकावे. आपल्या घरामध्ये अस्वच्छता नसावी. गुरुपौर्णिमेच्या दिवशी कोणाशीही कठोर बोलू नये. भांडण, वादविवाद, कलह या गोष्टी टाळायच्या आहेत. कोणत्याही स्त्रीचा तसेच वडीलधाऱ्या व्यक्तीचा अपमान करू नये. यामुळे सुद्धा गुरु नाराज होतात आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळत नाही. या दिवशी मांसाहार, मद्यपान, तामसिक अन्नपदार्थाचे सेवन करू नये. कोणालाही जाणून न घेता आपण गुरु करू नये. तसेच गुरुला भेटायला जाताना रिकाम्या हाताने जाऊ नये. त्यांच्यासाठी काहीतरी भेटवस्तू घेऊन जावी. निदान एक गुलाबाचे फूल तरी नेऊन त्यांच्या चरणांवरती आपल्याला अर्पण करायचं आहे. तसेच आपल्याला या दिवशी अन्नाचा अपमान करू नये. कोणाचाही अपमान होईल असे वागू नये. तुमच्या दारामध्ये जर कोणी आले तर त्याला रिकाम्या हाती परत पाठवू नये. काही ना काहीतरी त्याला खायला द्या किंवा प्यायला द्या. तुमच्या दारामध्ये जर गोमाता आली तर तिलासुद्धा आपल्याला काही ना काहीतरी खायला द्यायचं आहे, कारण फक्त भाग्यवान लोकांच्या दारामध्येच गोमाता जी आहे तर ती जात असते आणि गोमाता आपल्या दारामध्ये येणं म्हणजे आपलं भाग्य जे आहे तर ते चमकणार आहे याचा तो संकेत असतो. त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या दिवशी काहीही झालं तरी ज्या चुका सांगितलेल्या आहेत तर या चुका करू नयेत, नाहीतर आपल्याला गुरूंचा आशीर्वाद कधीही मिळणार नाही आणि आपल्याला आपल्या जीवनामध्ये कधीही सुख समाधानसुद्धा मिळणार नाही.